आतापर्यंत मी खूप साऱ्या ट्रिप केल्या आहेत, मग ती बाईक राईड असो किंवा कारने असो, पण त्या सगळ्या ट्रिपपेक्षा ही ट्रिप माझ्यासाठी खूप खास आहे, कारण आम्ही निघालो आहे tadoba andhari tiger रिझर्वमध्ये तिथली जंगल सफारी अनुभवायला. मुंबईवरून ताडोबाला कसे जायचे, ताडोबामधल्या या सफारी ऑनलाईन कशा बुक करायच्या, समृद्धी महामार्गाचा एकूण टोल किती होतो, अशा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजतील. तर व्हिडिओला पूर्ण बघा. चला सुरू करूयात. हे एकच आहे का दिनू आपल्याकडे?
हा,
एकच आहे.
बायकोच आहे ते, सांडू नका लाड बीड त्याच्यावर.
मग लाल सांडायला आम्ही काय लाळे आहेत काय हो? बायकोची काळजी त्याला.
बायकोची काळजी नाही, नको.
हा रिस्क नको.
रिस्क नाही पाहिजे भाऊ, अडकलेस.
हो पळाले बा सगळे. ब्लॉक चालू केल्यावर पळाले सगळे.
तसंच वाटतं अजून चार वर्ष झाली आज.
हा हा पळाले ते बघ ना, हे बघ इकडे गेले, बघ हे बघ दोघं जण इकडे पळत आहेत, दोघं तिघे तिघे जण तिकडे पळत आहेत.
ऍक्टिंग काय ऍक्टिंग?
ड्रायव्हर भाऊ, ड्रायव्हर भाऊ झोपल्यात ना रो?
काय झोपलो यार, झोपलोच नाही.
हा
मला उगाच मग मगाशी
झोप झालीच नाही.
झोपला नाही?
स्टाईल मध्ये बोलला.
झोपच येत नाही, झोप आलीच
काय
स्टाईल मार नाही, मला स्टाईल मारत होता मगाशी, माहितीये काय?
नाही.
काय मारत होता स्टाईल?
की अरे मी झोप नाही, मी झोपतो, थांब जरा, गाडी मलाच चालवायची आहे ना.
हा
आता तर काय चालवणार नाही.
अरे पण मग झोप आ... झोप आली नाही सांगतोय ना तुला.
आपला न येणारा व्यक्तिमत्व म्हणजे हा इथे आहे बघा. तर तन्मय, तुला कसं वाटतंय तू नाही येतेस तर? बरं वाटतं तुला, मजा वाटते?
खूप छान वाटतंय, मजा वाटते.
हा म्हणजे तुला बरं वाटतं नाही येतेस तर?
काय बोलतोस?
हा रडतोयस? बरं आता वाघ भेटला तर काय सांगू तुला?
बायको नाही बोलली. ए बायको नाही बोलली.
त्याला सांग, एक वाघ आम्ही घरी ठेवलेले आहे. दोन दोन एक.
तू स्वतःला वाघ समजतोस?
हा चल तर मग, चल दादा, बाय.
वाघ घेऊन येतो, छोटासा वाघाचं किचन घेऊन येतो तुला. हा काय,
चल तन्मय,
चलो
चलो गणपती बाप्पा.
मोरया, सुरुवात झाली आहे. मागच्या तीन महिन्यापासून आम्ही या ट्रिपचे प्लॅनिंग करत होतो. सुरुवातीपासून सगळ्याच प्लॅनमध्ये असलेला एक जरी व्यक्ती कमी झाला की कशी वाट लागते हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. ऑफिसच्या वर्कलोडमुळे तन्मयनी ही ट्रिप मिस केली होती.
फडफडीत काळं पिणं मस्त. वडापाव खाणार आणि आहे वाटतं समृद्धी महामार्गाला गॅस भर. कसारा घाटाच्या आधी हे सगळे हॉटेल्स आहेत, तिथे चहा प्यायला म्हणून थांबलोय आता. तर आतापर्यंतचा रस्ता बघायला गेला तर खड्डे आहेत. ठाणा ठाणा क्रॉस केल्यानंतर ठाणा टू या कसारा घाटापर्यंत रस्त्याला डायव्हर्जन सुद्धा आहेत आणि खड्डे खूप आहेत, त्यामुळे हळूहळू गाडी चालवावी लागते. तिथून पुढे हा कसारा घाट चालल्यानंतर इगतपुरीवरून एक टर्न आहे, तर आम्हाला लागणार आहे samruddhi mahamarg. तर समृद्धी महामार्गाला गेल्यानंतर दिनू बोलला की काय आहे नाही, हॉटेल्स वगैरे नाही आहेत जास्त, त्यामुळे आता इथेच नाश्ता वगैरे करून घेऊ आणि पुढे जाऊ. किती सफारी केले त्याच्या आधी? एक रणथंबोरची.
एकच रणथंबोर, पण आम्हाला tiger नव्हता भेटला,
मग काय भेटलं होतं?
आम्हाला अस्वल दिसला.
हा माणूस जाऊन आला एकदा येणार आहे ताडोबाला, तेव्हा कसे दिसले होते वाघ? किती वेळा
तिन्ही सफारीला.
आपल्याला दिसतील ना?
तर बघू आपण आता सगळे चांगले चांगले गेट तर घेतले, फेमस गेट.
हम्म, भेटलं पाहिजे, भेटलं पाहिजे. बाकी हे दोघं जण तर नवीन आहेत म्हणजे.
त्यांनी पण सफारी केले ना आपले.
त्यांनी बिबट्या सफारी, बिबट्या सफारी,
हा हे नाही केलंय. तू कुठची केले?
बिबट्याची सफारी केली.
बिबटे पाठीवर बसून गेलेस की.
बिबट्याची सफारी. हो. अरे इथे
टोल बूथ आमचा पहिला.
तो फक्त पंच करेल गाडी मला वाटतं.
पण मग आता हे कसं असतं इथून इथे
हे तुझ्या पर किलोमीटर हे आहे दीड रुपये.
दीड रुपया ना
मग आता आता आपण जिथे पण एक्झिट आपण जिथे पण एक्झिट मारू ना आता
इकडे आपण आता हे हा तिथे टोटल ते कॅल्क्युलेट करतात.
तेवढे जेवढे झाले तेवढं हे होणार असं आहे.
ओके चला,
आता आपलं किलोमीटर स्टार्ट. आता आपण जिथे पण उतरू एक्झिट मारू ना टोलला कोणत्याही, तिथे जेवढं झाले ते ऑटो- गाडी ते रजिस्टर्ड झाली आपली.
तिथे कॅल्क्युलेट करणार किती किलोमीटर चालला ते.
मग तिथे शंभर झाले तर त्या हिशोबाने कट होणार.
अच्छा
मग आपण परत चढणार तेव्हा ते झिरोच असणार,
अच्छा, म्हणजे परत तिथून चढणार तेव्हा परत तिथे रजिस्टर.
परत स्टार्ट होणार. हा, असं सगळं करतात.
ओके ओके, असं आहे का? असं सगळं करतात. पण हे मुंबईपर्यंत पासून सुरू झालं तर बेस्ट होऊन झाली. ते इगतपुरीला येईपर्यंत डोक्याला ताप आहे.
अरे मुंबईपासून नाही होणार आहे, ठाण्यापर्यंतच जाणार आहे.
हा पण म्हणजे तेच ना, ठाण्यापासून झालं तरी बेस्ट ना, म्हणजे इगतपुरीला यायचा त्रास तर वाचेल.
हा खूप म्हणजे बघ ना, चार तास तीन चार तास जे काय आहेत ते
पण रोड मस्त आहे एकदम.
पूर्ण सिमेंट.
समृद्धी महामार्गावर खूप मस्त अशी गाडी जाते, म्हणजे खड्डे वगैरेचा काहीच चिंता नाही. फक्त आता आम्ही आता म्हणजे samruddhi mahamarg चालू करून जवळपास एक तीन साडेतीन तास झाले आम्हाला.
ते हा.
त्या या तीन साडेतीन तासामध्ये आम्ही दोन पेट्रोल पंप लागले. तर वॉशरूमसाठी आम्ही तिथे गेलो, पण एकदम घाण असे वॉशरूम होते. एच पीचे दोन पेट्रोल पंप होते, म्हणजे तिथे खायला वगैरे सगळं होतं. पण चहा वगैरे आम्ही घेतली. आम्ही सुरुवातीला जिथे गेलो तिथे पण घाणच होते. त्याच्यानंतर एक तास पुढे दुसरा होता, तिथे पण सेम परिस्थिती होती. तर मला असं वाटतं की ही जरा एक गोष्ट आहे जी सुधारवायला पाहिजे. कारसाठी एकशे वीसचा स्पीड दिला आहे, पण आता आज ही उन्हाळ्याचा सीझन आहे, त्यामुळे आम्ही ऐंशी ते शंभरच्या मध्येच जाऊ हळूहळू. पण मला असं वाटतं म्हणजे सतत बाजूला आणि ड्रायव्हर दोघांनी पण लक्ष म्हणजे रस्त्यावरच केंद्रित करायला पाहिजे, कारण की कधी झोप डुलकी लागू शकते. म्हणजे आता दिनूला विचार, दिनू दिनू आता दिनूने चालवली मागाशी गाडी, कसं वाटलं तुला एक्सपिरियन्स, काय वाटतं तुला?
नाही, रोड चांगले आहेत, पण तेच आहे की म्हणजे कंटिन्युअस स्ट्रेट रोड आहे ना, त्यामुळे सारखी झोप येते आणि मला पण थोडी झोपच येत होती, म्हणून मग गाडी आधुनिक घेतली पुढे चालवायला. तर ते असे आहे म्हणजे तीनशे चारशे किलोमीटर स्ट्रेटच जायचं आपल्याला कंटिन्युअस.
फक्त एकच गोष्टीची खंत आहे ती वॉशरूमची, ती मला असं वाटतं काहीतरी व्हायला पाहिजे त्याच्यावर.
पण ते पण होणार इथे, कारण की अजून इथे फूड मॉल्स वगैरे येणार आहेत ना. हे this is just the start, अजून होणार आहे पुढे गोष्टी.
हां हो, ते पण होईल, बरोबर बोलतो.
म्हणजे फूड मॉल्स वगैरे रेडी झाले की सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतील.
हो
it's to early, हे खूप लवकर आहे अजून.
हो, म्हणजे हा म्हणजे आता कधी किती तरी कधी सुरू झाला हा
मला वाटते किती लॉकडाऊन नंतरच झालं असेल ना?
लॉकडाऊन नंतर?
हा, लॉकडाऊन नंतरच झाला, आता झालं ना, आता झाला मग.
लॉकडाऊन नंतर ना, म्हणजे दोन तीन वर्ष झाली असतील.
हम्म, अच्छा, हा मग ठीक आहे, म्हणजे हा होईल होईल, पण
म्हणजे होणार या गोष्टी होणार पुढे, प्लॅन असेल सगळं.
नाही, दोन तीन वर्ष नसेल झालं.
पण एक बेटर आहे की ॲटलिस्ट पेट्रोल पंप तरी आहे, नंतर
हा, पेट्रोल पंप
हो
पेट्रोल पंप
आहे.
हा, आमचे ग्रुप मेंबर्स आहेत, म्हणजे जसं की तन्मय जो बघितला तुम्ही व्हिडिओमध्ये, त्यानंतर बंटी म्हणा, आमचा सचिन म्हणा, शैलेश म्हणा, असे खूप सारे आहे आहेत. आम्ही जे अलिबागला आम्ही जातो एकत्र, तर ते सगळे जर आम्ही एकत्र आलो, म्हणजे आता हे जर आम्हाला इथे वाघ वगैरे भेट दिसला वगैरे, तर आम्ही त्यांना जाऊन चिडवलं आणि त्याच्यानंतर जर त्यांनी तयारी दाखवली पुन्हा, तर बघू कसं. पण ते आले तर आपल्या दोन गाड्या घ्यायला
नाही, पण आता आपण आता जरी जरी ते आले ना तरी मला वाटतं आपण नेक्स्ट परत ताडोबा नाही करायचं, आपण जिम कॉर्बेट किंवा काय असे वेगळे वेगळे करायचे, म्हणजे वेगळे जंगल्स ट्राय
बेंच. हा म्हणजे ताडोबा नाही करणार ऑब्विसली, पण हा वेगळे जंगल्स वगैरे करू. आणि आमच्या ग्रुपमध्ये एक नवीन मुलगा आला बघा, दिसतोय बघा कॉर्नरला, रोहित.
रोहित.
आता आम्ही आम्ही अलिबागला वगैरे खूप जातो, तो आहे फर्स्ट टाइम त्याची आहे. तर त्याला जर कंपनी आवडली आणि तो अलिबागला वगैरे यायला लागला तर मग झाला त्याचा
मग तो फिक्स मेंबर झाला.
Fix member.
आयुष्याचा खेळ खंडोबा झाला. कारण की आम्ही मित्रांनो दर दोन महिन्यांनी आम्हाला पिकनिक ही लागतेच. अन्न वस्त्र निवारा आणि पिकनिक ही आमची मेन गरज झाली.
पिकनिक गरज आहे.
त्यामुळे आम्ही आता त्याच्यासाठी बायको पण मला शिव्या घालते म्हणा, पण ठीक आहे असो. आपण आता जाऊया जरा लक्ष लक्ष जरा कॉन्सन्ट्रेट करूया आपल्या रोडवर, कारण की रोड खूप सुंदर आहे आणि आयुष्य सुंदर आहे, त्यामुळे आपण रोडवर कॉन्सन्ट्रेट करू.
पण माझं तिच्यावर प्रेम आहे. आमच्या या सगळ्या पिकनिक मध्ये रोडची मजा घेणारा एकच माणूस आहे जो रोडची पुरेपूर मजा घेतोय.
हा
बघा दोन साईडला कसं घातलं नाही काय काय ते.
इथं पहिलं काय काय घातलं होतं त्यांनी,
आणि झोपलाय.
ते काढले.
पण ते मशरूम बघून त्यांनी सगळं.
आणि हा आहे रोहित. रोहित, कसं वाटतंय तुला?
मस्त मस्त वाटत.
ह्याच्या आधी तू किती मोठी राईड हे केलेस रोड ट्रिप?
नाही नाही, याच्या आधी हो, बस.
ही फर्स्ट आहे आणि कम्फर्टेबल वाटतंय तुला की ट्रेन बेटर आहे?
हो, कम्फर्टेबल आहे, कम्फर्टेबल आहे एकदम.
कम्फर्टेबल आहे.
या गाडीतून आम्ही जातोय. बाय the way ही गाडी आहे दिनेश घागरे यांची इको स्पोर्ट्स गाडी घेऊन आलेलो आम्ही खास ताडोबाच्या वाघाच्या दर्शनाला. इको स्पोर्ट्स ज्याने जंगलात एकदम इको स्पोर्ट्स असल्या कारणाने आम्ही कुठेही तिला स्पोर्ट्स मोडवर टाकून एकदम ऑटोमॅटिक, फुल्ली ऑटोमॅटिक अशी गाडी घेतलेली आहे दिनेश घागरे यांनी.
डायरेक्ट जंगलात स्पोर्ट्स मोड वर टाकून.
आणि त्या मंडळाकडून त्यांचे आभार. अशीच नवीन नवीन अजून गाडी मोठी घ्या आणि आम्हाला पिकनिकला घेऊन जा, एवढं आमचं फक्त बोलणं आहे. हे बोलतो आणि आजचे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा ड्रायव्हर चेंज, क्लायमेट चेंज, तसा ड्रायव्हर चेंज, जागा पण चेंज, इकडून तिकडे, तिकडून इकडे मी उड्या मारतोय.
जागा पण छे.
कुठे आलो आपण? जालना.
जालना क्रॉस.
जालना क्रॉस केलं. पहिलं तर गोष्ट म्हणजे आमचं हे राहायचं आणि जंगल सफारी सगळं बुकिंग केलं तिन्ही, तर सगळ्यांच्याकडून त्याच्यासाठी एक जोरदार टाळ्यांच्या गजरात
धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.
अगली बार.
प्रॉपर्टी बघा.
प्रॉपर्टी तर बघणारच आहे आम्ही. बघ आम्ही बघितली आहे फोटोमध्ये, तुम्ही बघाल व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा. अर्धवट बघितला तर कसं बघणार तुम्ही प्रॉपर्टी?
शेवटपर्यंत बघ.
काय समजली? हा, तर तुम्ही पहिले गेलेला तेव्हा त्याच प्रॉपर्टीमध्ये आपण आता चाललोय, बरोबर ना?
हो, त्या आपण पहिले आम्ही जे गेलेलो त्याच प्रॉपर्टीमध्ये सेम रूम.
Same room. अच्छा,
ॲक्च्युली त्या प्रॉपर्टीपासून सगळ्यात अं, जवळचा गेट is Jari gate.
पाचशे
हा,
Jari gate सगळ्यात सगळ्यात जवळ आहे, फॉर्टी फॉर्टी फाय मिनिट्स लागतात. पण
सगळ्यात जवळ आहे तो.
असं आहे का?
हां, म्हणजे तीस पस्तीस मिनिटाच्या आसपास आहेत. अजून एक कोणता तरी गेट आहे,
हा.
Gateway of India.
अं, तो तिथे आहे,
<laughs> अच्छा.
पण ते जरी गेट वगैरे कसे एवढे पॉप्युलर गेट नाही आहेत.
हा
आणि तिकडे हार्डली एखादी टायग्रेस, म्हणजे आम्ही गेलो तर कुवानी नावाची टायग्रेस आहे,
हा. पण मग आप-
ती होती तिकडे आणि आम्हाला सायटिंग पण झाली चांगली त्या.
आपण किती गेट? तीन आमच्या सफारी आहेत.
आपण तीन सेपरेट गेट आहेत तिन्ही पण.
दोन दिवस तीन सफारी. एका दिवशी दोन, दुसऱ्या दिवशी एक.
मॉर्निंग सफारी
एक मॉ दोन मॉर्निंगचे आहेत आणि एक इव्हिनिंगचे.
आफ्टर
हा, म्हणजे अशी आहे. तर अ, आम- आपले कुठचे कुठचे गेट आहेत?
आपला उद्या मॉर्निंग सफारी आहे Moharli core zone,
Moharli core zone. अच्छा, आणि संध्याकाळी
इव्हनिंग सफारी आहे जुनोना बफर आणि नेक्स्ट डे मॉर्निंग निमदेला बफर, जो छोटा मटकासूरचा टेरिटरी आहे.
बफर. छोटा मटकासूर एकदम डेंजर डेंजर असा वाघ आहे.
आपण छोटा मटकासूरसाठी चाललेलो आहे.
छोटा मटका अमर रहे.
The rising king of Tadoba. Moharli वगैरे खूप पॉप्युलर गेट्स आहेत, तिकडे दोन दोन तीन तीन महिने आधी बुकिंग लागते.
हा, बुकिंग आधीच करावे लागते.
हा, जरी गेटची आमची पंधरा दिवस आधी पण झालेली, कारण का तिकडे फक्त चारच जीप होत्या त्या कोरला.
हं. आणि मग ते बुकिंग करताना काय काय द्यावं लागतं?
ते ताडोबाच्या साईटवरून करायला लागतात, बाकी कोणी एजंट काही बोलेल माय हा ते देऊ.
ती साईड वगैरे साईड वगैरे मी सगळी डिस्क्रिप्शन मध्ये देईन ना. हा, एजंट वाले पण असं सांगतात का आम्ही करून देऊ?
म्हणजे आम्हाला त्यावेळेला सांगितलेलं आणि जे अ, ताडोबाच्या गव्हर्नमेंटच्या साईटवर जे गेट्स अवेलेबल नव्हते तर आम्हाला ते एजंट सांगत होते की आम्ही त्याची पण तुम्हाला करून देऊ.
हा. अच्छा, म्हणजे ते रेल्वे सारखं.
हा, ते ताडोबाच्या मध्ये साईटचे पण इश्यू चालू होते, त्यामुळे त्यांनी पण ते सांगितलेलं, म्हणजे अनाऊन्समेंट टाकलेले की कोणी थर्ड पार्टी बोलेल तर त्या बुकिंग्स म्हणजे तुम्ही हा करू नका, तुम्ही शक्यतो जी एक साईट आहे माय ताडोबा त्याच्यावरूनच करा, तेच व्हॅलिड बुकिंग समजलं जातील.
अच्छा, स्वीकारलं जाणार. हम्म.
मग आम्ही अ, ते लोक आमच्याकडे पैसे पण मागवत होते.
ओके.
मग माझे एक ओळखीचे होते, त्यांना विचारलं तर ते म्हणाले की नको, कुठूनही नको करूस म्हणून, तुमचे पैसे फसवतील तुम्हाला.
हम्म. बरं, आणि एक डॉक्युमेंट्स काय काय लागतात आपले? आधार कार्ड आणि बस झालं आधार कार्ड.
आधार कार्ड बसव. हो, कॅरी करायला लागतं, फोटोचं नाही चालणार.
पण ते ओरिजिनल कॅरी करावं लागतं ना, तर तुम्ही पण कॅरी करा. फोटो वगैरे नाही चालणार.
तुम्ही म्हणते कॅरी
हा.
ट्रिपची प्लॅनिंग दिनू दादाने केली.
पूर्ण हा, पूर्ण ट्रिप म्हणजे इथून निघायचं कसं, काय खायचं,
दिनू दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
ग्रुपवर आमच्या त्याच्यात सगळं लिहून दिलं त्यांनी, हे आणा, ते आणा, ते आणा, ते आणा, सगळं लिस्ट पाठवून दिले.
त्यांनी लिस्ट पाठवली आहे सर्व, जे काय आणायचे ते सर्व गोष्टींची लिस्ट पाठवलेली.
हा, आणि ते लिस्ट प्रमाणे आम्ही आणतो.
करू करू आपणही सगळ्यांसाठी मेमोरेबल ट्रिपच करू नक्की. फक्त सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ज्या गोष्टीसाठी सगळे आलेत ती म्हणजे tiger सायटिंग, ती झाली.
ती झाली.
तर वर्थ वाटेल सगळ्यांना. पण ते कोणाच्या हातात नाहीये, म्हणजे ते गाईडच्याही हातात नाहीये, ते प्रत्येकाच्या नशिबाचा खेळ आहे.
ठीक आहे आता. आणि बेस्ट म्हणजे असं बघायला गेलं तर गुगलवर पण बेस्ट टायमिंग हा हाच हा म्हणजे ते पाणी पिण्यासाठी वगैरे येतात जास्त बाहेर, त्यामुळे आम्ही चाललोय बेस्ट.
नाही, हा May is the best season, March to May best timing आहे. आणि पावसातून तर असं पण कोर झोन बंदच असतात, बफर जास्त पाऊस पडला तर तेही बंद करतात.
असं मस्त मस्त आम्ही आता बघणार आहोत. तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब वगैरे करून टाका. असं काय आहे, एवढा वेळ बघताय आणि सबस्क्राईब करत नाही, त्याला काय अर्थ आहे का? काय रे, बरोबर की नाही? बरोबर.
करा करा हो भाऊ करा.
नऊशे पंच्याऐंशी इगतपुरीवरून डायरेक्ट वर्ध्यापर्यंत. ढाबा बघा, दिनेश घागरेने रिकमेंड केला ढाबा. लास्ट टाइम ते आले होते तेव्हा इथे जेवले होते ना. हो, चिकन लेग पीस. हो,
अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन तुमचे मंडळातर्फे अभिनंदन. कसं आहे रे? हा जबरदस्त.
तडका तडका एवढं थांबवला.
एवढा वेळ थांबवला.
बरोबर सतरा तास लागले, मी बरोबर बोललो, अठरा तास बोललो ना.
Turn right.
ओ रणवीर सिंग, रणवीर सिंग, रणवीर सिंग सर, रणवीर सिंग. माणसरूपी मोर, माणसरूपी मोर बघताना इथे माणसरूपी मोर. <laughs> हो जबरदस्त रिसॉर्ट भाऊ. तुमचं नाव काय आता? हर्षल.
हो.
तू आम्हाला सांगा इथे किती रूम आहेत?
दोन डॉर्मेटरीज आहे, दोन लेक रूम्स आहे.
वरती आहेत ती काय डॉर्मेटरी आहे का?
खालती डॉर्मेटरीज आहे, वर रूम्स आहे.
वरती किती किती बेडचा रूम आहे वरती?
मास्टर बेडरूम्स आहे ते.
मास्टर बेडरूम म्हणजे एका कपलसाठी?
हो हो, कपल्स आहे.
कपलसाठी.
हो.
आणि खाली आहे तो सिक्स बेड, म्हणजे आम्ही जो घेतलाय तो.
खाली सिक्स बेड आहे. हो.
चला बघूया जरा.
एक
Thank you. हां
welcome drink आहे.
काय पण हे पण काय आहे?
welcome drink, mocktail.
Welcome drink Mocktail आहे का?
हो. ही डॉर्मेटरीज आहे.
हां,
वरती एक लेक व्ह्यू प्रीमियम रूम आहे.
वरती किती रूम आहेत?
वरती दोन रूम आहे, खाली दोन डॉर्मेटरी.
दोन डॉर्मेटरी.
हां.
म्हणजे एवढ्या याच्यामध्ये फक्त चारच रूम आहेत की अजून आहेत?
नाही, तिकडे तो three B H K villa आहे.
अच्छा, ही विला आहे का? हा हा, अच्छा, हां,
हां, हा विला आहे, three B H K villa आहे. अँड त्या साईडला नवीन प्रॉपर्टी बनली बनली आहे, बस चालू करायचं.
बनते की बनले? बनले. आणि ही पहिल्या सगळ्यात पहिलीपासून ही.
हां, हीच रेग्युलर.
चला बघूया, आमचा रूम दाखवा पहिले. डॉर्मेटरी वरची पण दाखवू शकता ना तुम्ही?
हो.
मस्त जागा आहे बघा बाहेर.
त्यानंतर ओ
सहा बेडची डॉर्मेटरी.
अच्छा, सात बेडची डॉर्मेटरी आहे. ए सी इथे एक आहे, एकच आहे ना?
हो, ए सी इथे. हा, एकच.
बस होतो का?
त्या डॉर्मेटरीला पण एक.
अच्छा, इथे काय टी व्ही होता वाटतं, काढलाय.
हां.
एक मिनटं, welcome drink जरा ठेवूया. कपाट आहेत दोन
हो.
इथे पण.
ड्रॉवर्स वगैरे.
हां, ड्रॉवर वगैरे आहेत, म्हणजे खाली जागा आहे ठेवू ठेवायला.
हो.
असे प्रत्येकाला सेपरेट सेपरेट बेड आहेत.
हो.
आणि इथे एक फॅन आहे, तिथे एक फॅन आहे, ए सी पण आहे. ओके, वॉशरूम बघूया. हो, हा वॉशरूम ना हॉल आहे, हा एक हॉल आहे. हां, अच्छा, असं एक आहे इथे टॉयलेट. आणि स्वच्छता मस्तपैकी एकदम क्लीन आहे. शॉवर वगैरे आहे. गरम पाणी
हो. गिझर पण चालू आहे.
गिझर आहे का? चोवीस तास गरम पाणी आहे.
आहे.
ओके,
कंटिन्यू गरम राहणार, कंटिन्यू गरमच राहणार.
हां, कंटिन्यू गरम पाणी. आणि हा बघा, हा व्ह्यू आहे,
लेक व्यू सीन.
हा बॅक व्ह्यू आहे बघा, मस्तपैकी. काय मग कसं वाटलं welcome drink?
मस्त मस्त, अगदी छान.
म्हणजे आम्हाला वरचे दाखवाल का?
हो, चला ना, दाखवा.
चला, हा मास्टर बेडरूम आहे.
हो.
ओके, पण तसा मस्त आहे. किंग साईज बेड आहे, मस्त सोफा आहे बाजूला. आणि हे काही
वेफर्स विथ कॉम्प्लिमेंट.
कॉम्प्लिमेंटरी आम्हाला नाही डॉर्मेटरीला का हो?
नाही, Couple rooms.
अच्छा, मस्त असा बेड आहे, मोठाच्या मोठा. इथे सुद्धा थोडं रॅक वगैरे आहेत ठेवायला सामान.
हो. हो.
आणि हा वॉशरूम हा सुद्धा तेवढाच आहे ना, मोठाच आहे.
हो. हो.
हो, स्वच्छ आहे पण. आणि ह्याला गॅलरी आहे वाटतं.
हो, गॅलरी, लेक व्यू सीन.
ओ जबरदस्त जबरदस्त अशी गॅलरी. व्ह्यू बघा बाहेर, मस्त एक तळ दिसते. आणि ही गॅलरी आहे, मोठीच्या मोठी गॅलरी आहे.
हो.
इथे पण बसून तुम्ही चिल मारू शकता, हो की नाही?
चिल मारू शकता.
हे कुठचं तळ आहे?
हा बोर्डा.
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 अशी ही एकंदरीत कपल रूम आहे, बरोबर?
हो. जी.
आणि आमची खालची डॉर्मेटरी.
खालची डॉर्मेटरी.
हां, ह्याच्यात काय होतं असं काही करू शकता तुम्ही.
हो. हा, इव्हेंट असतात.
अच्छा, इव्हेंट म्हणजे काय?
जसं की एंगेजमेंट, लग्न जे काय.
बर्थडे पार्टी वगैरे? अच्छा अच्छा, तसं. पण मोठा लॉन आहे एकदम.
हो.
हा पूर्ण डायनिंग आहे ना, इथेच सगळेजण जेवायला येणार, रूममध्ये आणून नाही देत?
हो, रूममध्ये पण चालते.
चालतं ना?
जी, तुमच्या आवश्यकतेनुसार असते.
म्हणजे असं काय नाही की इथंच. अच्छा, म्हणजे असं नाही की इथंच जेवायला पाहिजे असं काही नाही.
इथं जेवायला पाहिजे असं काही नाही. जे तुमची आवश्यकता आहे, तुम्हाला रूममध्ये जेवण करायचं आहे की इथे जेवण करायचं आहे की बाहेर जाऊन, हां, तुम्हाला वाटेल ते.
हां, तुम्हाला काय वाटतं ते? हे काय आहे इथे?
तरी थंडीच्या दिवसामध्ये जो आपण हे लावतो बॉनफायर, त्यासाठी इथे खूप मोठा असा बॉनफायर, साईडला बसून तुम्ही थंडीमध्ये गरम एन्जॉय करू शकता.
अच्छा, हां हां हां, ओके. इथे बॉनफायरच्या साईडला बसून सही बसायला, चिल मारायला, लाईटिंग वगैरे.
लाईटिंग वगैरे काही प्रॉब्लेम.
आता रात्री बघा, रात्री पेटेल.
हां, हा आपला रेन डान्स आहे. स्विमिंग पूलसोबत एन्जॉय करताना.
अच्छा, इथे रेन डान्स आहे का? इथे पण एक पाळणा आहे, ठिकठिकाणी पाळणे दिले. जाऊ मी याच्यावर?
हो, चला.
रेन डान्स हा चालू असतो,
येत आपण विचारून घेतो.
चालू असतो हा रेन डान्स कधी?
जी हो, चालू असतो. संध्याकाळला जेव्हा स्विमिंग पूल चालू असतो तेव्हा.
असं का टायमिंग नाही ना, म्हणजे कधी पण तुम्ही एन्जॉय करू शकता.
नाही नाही. हो, बस क्लोजिंग टाईम नऊचा आहे.
क्लोजिंग टाईम नव्हता. आणि सकाळी चालू किती वाजता होतो?
हां, सकाळी आठ, आठच्या नंतर.
आठ वाजता. ओके. आणि हा आहे स्विमिंग पूल, जबरदस्त असा स्विमिंग पूल आहे. किती खोल आहे रे हा?
साडेचार फीट आहे सर, फोर पॉईंट फाईव्ह फीट.
हा साडेचार फूट खोल आहे.
हो.
आणि बाजूबिजूला बसाल बघाल तर मस्त अशी स्पेशियस जागा आहे.
आणि तो समोर लहान मुलांसाठी आहे.
अच्छा, हा छोटा आहे मध्ये.
हां.
ओके. हम्म, हा लहान मुलांसाठी आहे बघा, छोटासा. पण समजून येत नाही रे, डीप वाटतो, खोल वाटतो हा.
हां.
मस्त. आणि ही जागा कशाला ही? हा, अशा अशीच जरा बसा बिसायला मस्त.
हां.
आणि इथून व्ह्यू पण भारी आहे बघा, एक नंबर मस्त. तर दादाने आपल्याला पूर्ण व्यवस्थित रिसॉर्ट दाखवलेला आहे, तर धन्यवाद.
जी.
आता आम्ही जातो, जरा बॅग बिग ठेवतो, नाही तर मला शिव्या घालतील ते. मी बॅग नाही ठेवत आहे, ते बॅग ठेवतील. चला, bye bye, thank you very much. बघा, गुलाबजाम, चिकन, चपाती, थोडं पापडासाठी असं दिलं होतं. नंतर डाळ आहे, ही मटर आपलं पनीरची भाजी आहे, राईस, सलाड आणि हे थोडं चिकन आम्हाला स्टार्टरला दिलं होतं. आणि हे पण चणा स्टार्टरसाठी. एवढं सगळं जेवण आहे आम्हाला दिलेलं आहे. आणि आमचं पॅकेज पूर्ण असं इन्क्लुडिंग फूड आहे, त्यामुळे खूप सारं जेवण दिलं होतं. अर्धं जेवण तर आम्ही पाठवून दिलं, कारण की जे स्टार्टर दिलं होतं त्याच्यामध्येच आम्हाला आम्ही पॅक झालो. आणि सकाळी पण लवकर निघालेलो, ट्रॅव्हलमध्ये एवढं काय झोपलो नाही, सगळे नॉर्मलच सगळेजण झोपले होते. त्यामुळे आता सगळ्यांना झोप येते आणि स्विमिंग पूलमध्ये गेल्यामुळे जास्तच जरा मरगळ आले, त्यामुळे आता हे जरा जरासं आहे ते जेवलो आहे आणि उद्या सकाळी लवकर निघायचं आहे, कारण की सकाळी साडेतीन वाजता उठून पहिलं आंघोळ वगैरे करून रेडी व्हायचं आहे आणि साडेचार वाजता गाडी काढून आम्हाला जायचं आहे. आमचा पहिला गेट आहे तो कुठचा रे? मोहर्ली कोर ना, मोहर्लीचा कोर झोन जो आहे तो आमचा पहिला पहिल्या उद्याची सकाळची सफारी आहे. तर त्यामुळे सकाळी लवकर उठायचं म्हणून सगळेजण ऑलरेडी असे मरगळलेलेच आहेत, जेवत आहेत. I hope की तुम्हाला थोडं कळलं असेल की मुंबईवरून जर तुम्ही इथे येत असाल ताडोबाला तर रिसॉर्टसुद्धा दाखवला मी, कुठच्या ज्या, ज्या रिसॉर्टमध्ये तुम्ही थांबू शकता, सगळ्या रूम्स दाखवल्या आणि असा एकंदरीत व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा चॅनलला. आणि येणाऱ्या अजून खूप साऱ्या व्हिडिओ आहेत, खूप साऱ्या म्हणजे तीन सफारी आहेत, तर तीन सफारींमध्ये बघू आम्हाला कसं आमचं लक फळफळत आहे आणि आम्हाला tiger बघायला मिळतोय किंवा नाही मिळतोय माहीत नाही, बघू काय होईल ते. बाकी असा होता हा आजचा व्हिडिओ. भेटूया अजून कुठेतरी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.